सकाळी उठल्यापासून ते अगदी रात्री झोपेपर्यंत असे अनेक क्षण येऊन जातात, जेव्हा आपल्याला कधीतरी वाटतं की आता थांबावं, पण तीच योग्य वेळ असते स्वतःला सिद्ध करायची. स्वप्न ही नसतात जी तुम्हाला झोपल्यावर पडतात, स्वप्न ती असतात जी आपल्याला झोपू देत नाही. नमस्कार, मी तृप्ती. इथे 11:30 वाजलेले आहे आणि मी अभ्यास करायला बसलेली आहे. कसं आहे, आज तसं मला रात्रीला अभ्यास करायला वेळ मिळत नाही, कारण बाळाला घेऊन झोपले की मला स्वतःला कधी झोप लागेल हे कळतच नाही. कसं आहे ना, आज माझे मिस्टर लवकर घरी आले, त्यामुळे मला आज थोडा वेळ मिळाला सायंकाळचा अभ्यास करायला, तर तोच रात्रीचा वेळ आज मी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तसं दिवसभर मी थोडं जसं बाळ खेळते तसं तसं मी पुस्तक घेऊन अभ्यास करण्याचा प्रयत्न करते. जसं जसं माझ्या परीने होते तसं तसं मी दिवसाला अभ्यास करण्याचा प्रयत्न करते. पण रात्रीला पहाटे मी सकाळी 4 ते 4:15च्या दरम्यान माझी ठरलेली वेळ आहे, मी त्याला कधीच स्किप करत नाही, कारण ती जर वेळ मी स्किप केली तर माझा तो दिवस अख्खा वाया जातो. आणि मला जे करायचं असतं ॲक्च्युअलमध्ये मला जो टॉपिक वाचायचं असतं, जे मला मी ठरलेलं असतं की मला आज हे करायचं आहे, जॉग्राफीचं करायचं आहे, हिस्ट्रीचं करायचं आहे, मॅथ्स करायचं आहे, GK जे काही तुम्हाला टॉपिक्स वाचायचे आहे, तो त्यामध्ये माझा खंड पडतो. मग माझा गेलेली वेळ ते भरून मी काढू शकत नाही, कारण माझ्यावर एवढ्या जरा जबाबदाऱ्या आहे, छोटं बाळ आहे घरामध्ये, त्याचा विचार करून मला हे सगळं माझं नियोजन लावावं लागतं. रात्रीसुद्धा कधी कधी अभ्यास करतं जसा वेळ करून मॅनेज, पण पहाटे 4-4:30च्या दरम्यान उठतंच उठतं. कदाचित त्याच्यातही मध्ये मध्ये कधी कधी बाळ उठलं का त्याच्याजवळ जाऊन झोपावं लागतं आणि परत त्याला झोपून परत मला माझं रुटीनमध्ये परत करावं लागतं. सकाळी मुलाची शाळा असते, टिफिन बनवावं लागतं, ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करावं लागतं मला. कसं आहे ना, इम्पॉसिबल काहीच नाही. आपण जर विचार करतो म्हटलं तर इम्पॉसिबल काहीच नाही, सगळं काही पॉसिबल असतं. मोठे मोठे बिझनेसमॅन आपल्याला सांगून गेलेले आहे, त्यांनी आपल्यासमोर खूप मोठं एम्पायर असं उभं करून ठेवलेलं आहे. आपल्याला माहिती असतं की आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये काय पाहिजे, पण त्याही महत्त्वाचं हे असतं की मी हे करू शकते, I can do it. मग आपण का नाही करू शकत, तुम्ही का नाही करू शकत? सर्व करू शकतो आपण. फरक याने पडत नाही की आपण कुठे राहतो, आपण कुठून आलो आहे, आपल्या फॅमिली कशी आहे, गरीब आहे की श्रीमंत आहे, याने फरक पडत नाही. तर फरक फक्त एकाच गोष्टीने पडतो, ती म्हणजे स्वतःच, आपण स्वतःच आणि आपल्यावरचा विश्वास. या युनिवर्समध्ये अशी कोणतीच गोष्ट नाही की जी मी हे करू शकत नाही. Anything is possible and I can do it. आपण जे विचार करतो ना, तीच आपली रियालिटी बनून जाते. आपले पॉझिटिव्ह विचार आपल्याला अंदरुनी जे एनर्जी असतं ती एनर्जी देतं. आपलं मन आहे ना, मन क्षणात भटकतं, कधी इथे असतं तर कधी कुठे असतं. त्याला भटकू द्यायचं नाही, त्याला पकडून ठेवायचं. म्हणजे आपलं मन भटकलं ना तर आपलं कशातच मन लागत नाही. कसं आहे, आयुष्यामध्ये सुखदुःखाचा प्रसंग सर्वांनाच भोगावे लागतं. कठीण प्रसंग सर्वांच्याच आयुष्यामध्ये येते. आयुष्याची वाट जशी जशी आनंदाने भरली आहे तशीच संघर्षाच्या काट्याकुट्यांनीही सुद्धा भरलेली आहे. भगवान श्रीकृष्ण असो किंवा श्रीराम असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो किंवा छत्रपती शिवाजी महाराज असो, प्रत्येकाने स्ट्रगल केलेली आहे, त्यांच्या आयुष्यामध्ये स्ट्रगल केलेली आहे. इथे परमेश्वर महान पुरुषांना ह्या संघर्षापासून टाळता आलं नाही तर आपण तर इथे सर्वसाधारण माणूस आहे, मग सर्वसाधारण माणसांनी पळवाट का करावं? अशा या संघर्षमयी आयुष्याच्या वाटेवर कधी यश मिळतं तर कधी आपल्याला अपयश मिळतं. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवायला हवं की अपयश हे काही काळापुरतंच असतं, कारण अपयशापाठोपाठ पुन्हा यश आपली पाठराखण करणारच असतं. छोटीशी क्लिप, इथे खूप सारे बंदर आलेले होते, तर छोटीशी क्लिप माझ्या बाळाला हसवण्यासाठी मी घेतली आणि तुमच्यासोबतसुद्धा शेअर केलेली आहे. निसर्गाची ही क्लिप आहे. निसर्ग खूप मस्त आहे आणि कसं आहे, जंगलतोड होते आहे तर हे भटकते प्राणी जे आहे ते शहरी भागाकडे वळते आहे आणि त्यामुळे काय होतं आहे सगळं त्यांना खाण्यापिण्यासाठी काही मिळत नाही आहे. फक्त कसं असते, फक्त गरज असते ती अपयशाने खचून न जाता अविरत प्रयत्न करण्याची. यासाठी कठीण काळात आपल्याला प्रेरणा देणारे विचार किंवा माणसं किंवा मित्रमैत्रिणी आपल्या आजूबाजूला असायला हवी. जर मन आपलं खंबीर असेल ना तर जगातली कुठलीच गोष्ट आहे जी गोष्ट अशी नाही आहे जी आपल्याला कधीच हरवू शकत नाही. आत्मविश्वास हा यशाची पहिली पायरी आहे, त्यावर ठाम विश्वास ठेवायला हवं. आव्हाने ही आपल्याला आयुष्यातील सर्वोत्तम शिक्षक आहे. आपल्याला जे अनुभव येतात ते आपल्या आयुष्यातले सगळ्यात मोठे शिक्षक आहे आणि त्यांच्याकडून शिकून आपण काहीतरी शिकून घ्यायचं आहे आणि स्वतःला बलशाली बनवायचं आहे. स्वतःवर विश्वास ठेवायचा आहे. या जगामध्ये अशक्य काहीच नाही. मी करू शकते, मी ह्या सगळ्या गोष्टी स्वतः घर सांभाळून, स्वतःच्या बाळाला सांभाळून ह्या सगळ्या गोष्टी करू शकते, तर तुम्हीसुद्धा करू शकता. तुम्ही तुमच्यामधले अंतर जे विश्वास आहे त्याला जागृत करा. स्वतःमधला कॉन्फिडन्स लूज करू नका. स्वतःमधल्या स्किल ओळखा आणि गृहिणींनीसुद्धा हे सगळं करायलाच हवं. तुमच्याकडे वेळ आहे तर तुम्ही नक्की करा. 35+ असलं की आपल्याकडे वेळ खूप कमी असतो आणि कमी वेळेमध्ये आपल्याला बऱ्याचशा गोष्टी आपल्याला करावं लागतं.
चला तर इथे मी माझ्या बाळासोबतसुद्धा खेळते आहे, अभ्याससुद्धा करते आहे. त्याच्यानुसार मला वागावं लागतं आणि त्याच्यानुसार सगळ्या गोष्टी मला मॅनेज करावं लागतं. तर ही माझी छोटीशी स्टोरी आणि तुमच्यासाठी काहीतरी मोटिवेशन स्टोरी आज मी तुमच्यासोबत शेअर केली. तर ही तुम्हाला स्टोरी माझी छोटीशी कशी वाटली त्यामध्ये मला कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि छोटा छोटासा तुमचा सहभाग आमच्या छोट्या छोट्या यूट्यूबरसाठी खूप महत्त्वाचा असतो. ही छोटीशी स्टोरी आज मी तुमच्याबरोबर शेअर केली आणि खूप स्वतःला खूप छान वाटतं, पॉझिटिव्ह एनर्जी देतं. हे सगळे आपण आपण आपल्या कामामध्ये जर मन रमवून ठेवलं ना, तर आपल्याला बाकीचे आपला विचार येतच नाही, आपल्या मनामध्ये नेगेटिव्हिटी ही येतच नाही. जसं जसं आपण काम करतो तसं तसं आपल्याला पॉझिटिव्हिटी येतं, आपल्या मनामध्ये सुद्धा पॉझिटिव्ह विचार येतं. चला तर मग आता थांबते मी, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.